प्रतापगडावरती आहोत. प्रत्येक गडाची हीच अवस्था आहे. 1, 2, 3 या 3 बॅग आहे. दररोज इतकाच कचरा निघतो का?
आता सीझन आहे ना, आता 3-4 पण त्यात सीझन असल्यावर 4-5 पण पिशव्या भेटतात आम्हाला.
हा, 4-5 पट म्हणजे या 3-4 भेटल्या तर 16-20 भेटते, 15-16 भेटते.
हो, 5-6. हो भेट. हो,
बरं, हे जे सगळा कचरा आहे, हा कचरा जाग्या जाग्यावर पुढे फेकलेला असतो का डस्टबिनमध्ये टाकलेला असतो?
डस्टबिन पण मध्ये पण असतो. काय काय लहान मुलं बाहेर बाहेर पण टाकतात, ते पण वेचायला लागतो आम्हाला.
बाहेर कमी असतो का जास्त असतो?
नाही, एवढा एवढा जास्त नाही, डस्टबिनमध्ये जास्त असतो.
म्हणजे परिवर्तन होत आहे. हे सगळे काय सहलीचे मुलं आहे, यांना सुद्धा सर सांगत असतात की कचरा गडावर गेल्यावरती आपल्या डस्टबिनमध्ये पडला पाहिजे किंवा आपल्या घरी नेला पाहिजे. जिथं टाकायचा तिथंच टाकला पाहिजे. गड हा संवर्धनाची गोष्ट आहे. पुढच्या हा गड हा
गड आपला स्वच्छ दिसला पाहिजे, त्यामुळे स्वच्छ आम्ही पण करतो आणि मुलं, लहान मुलं वेचून टाकतात पण डस्टबिनमध्ये.
स्वच्छ दिसला पाहिजे. नक्कीच नक्कीच. तुमचं काम पर फार गटासाठी फार मोठी गोष्ट आहे, कारण की गड स्वच्छ राहायला पाहिजे, समोरच्या पिढीला दिसला पाहिजे, बरोबर की नाही?
ठीक आहे, असं आम्ही पण अभिमानानं सांगतो की सगळ्यांनी कचरा डस्टबिनमध्ये टाकावा आणि आपला गड स्वच्छ दिसला पाहिजे.
नक्कीच आईचं हे म्हणणं प्रत्येकाने ऐकायला पाहिजे. कचरा एकतर आणूच नका, चिंगम खात असाल खाऊ नका, रॅपर टाकू नका, कुठल्याही प्लास्टिकच्या बाटल्या विघटन व्हायला हा भरपूर कालावधी लागतो. तुमच्या काही पिढ्या जातील पण हे विघटन होणार नाही. तर मग आपण जन्म पृथ्वीवर घेतलेला आहे, संवर्धन करायची गरज आपली आहे. आपल्या राजांचे किल्ले आहेत, याची सुद्धा जबाबदारी आपलीच आहे की त्याला आपल्यालाच काळजी घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तोफेवर बसू नये असा बोर्ड लिहिलेला आहे. तर मला अशी अपेक्षा आहे, अशी इच्छा आहे की भविष्यामध्ये हा बोर्ड लिहायची गरज नाही पडावं.
नाही, लहान मुलं बसतात त्या,
कारण काय म्हणले
लहान मुलं बसतात ना, लहान मुलं, त्यामुळं लिहिला गेलाय.
नाही, पण परिवर्तन झालं नाही तर पहिले मोठाले माणसं सुद्धा तोफेवर बसून फोटो काढायचे.
नाही नाही नाही,
पहिले असे फोटो व्हायरल झाले, त्यानंतर
आम्ही बघितलं ना, आम्ही बघितलं की सांगतो लगेच त्यांना की तोपेवर बसायचं नाही म्हणून.
कारण की तोफ म्हणजे आपल्या या झिजलेल्या आपल्या या देशाचं रक्षण करण्यासाठी आणि आटकेपार झेंडा जो पा पा लावलेला आहे त्यासाठी. काय म्हणलं?
बुरुजावर झेंडा लावलेला आहे.
हो,
हा, आम्ही सांगतो चपल्या घालून चढू नका म्हणून सांगतो आम्ही, पण काय पर्यटक चढतं.
तिथं पण चपला घालून कुणी जाऊ नये,
हा, चपला घालून बुरुजावरती झेंड्याजवळ जाऊ नये.
हां बरोबर, एवढंच की आम्ही सांगतो पण ऐकत्यात.
पण सांगतो त्यांना.
चांगलं एकदा बोलायचं, दादा तुम्ही खाली उतरा, नाही ऐकलं तर आम्ही भाषा करतो मग.
नाही, बरोबर. यांचं सांगण्याचं काम आहे, त्यांनी ते सांगायला पाहिजे. समोरच्याला सांगायची वेळ येऊच देऊ नये, या अशी अपेक्षा माझी राहील. आणि ताई फार चांगलं काम. ताई, आपलं नाव,
रंजना महादेव सावंत, वाडा.
गाव?
वाडा कुमरोशी, सीता सोनू कदम, वाडा कुमरोशी, वन समितीतून काम करतो आम्ही.
वा वा. आणि फार मोठं त्यांचं काम आहे, कारण की गडावरचा हा कचरा हा निघून गेलाच पाहिजे. या ठिकाणी ही महादेव ही जी तोफ आहे ही शिवकालीन तोफ आहे आणि या तोफेने आपलं देशाचं आपलं रक्षण केलेली तोफ आहे. त्यामुळं असा जो बोर्ड आहे हा भविष्यामध्ये नसावा अशी मी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या चरणी करतो आणि थांबतो. या ताईंचे धन्यवाद मानतो ज्या दररोजचे दररोज एवढ्या सगळ्या बाटल्या साफ करतात, कचरा साफ करतात. दुसरी गोष्ट, ते स्वतः सांगतात की आता लोक डस्टबिनमध्येच कचरा टाकतात, त्या कचरा इकडे तिकडे टाकत नाही आणि कचरा निघण्याचं प्रमाण काही टक्क्यामध्ये बाहेर आहे. चांगला बदल आहे, हे का ताई?
वाऱ्याने बाहेर करणार तेवढा उचलला पाहिजे आपल्याला.
काय म्हणल्या?
वाऱ्याने बाहेर गेलेला आपल्याला पण उचललं पाहिजे.
उचललं पाहिजे,
कुणीही असलं तरी त्यांनी पण उचलून टाकलं पाहिजे.
बरोबर आहे,
ज्या ठिकाणी आम्ही नसलो तरी कुणी बी असाल तरी त्यांनी पण उचलून टाकलेलं पाहिजे त्यात.
नक्कीच नक्कीच नक्की
एवढं सांगणं आहे माझं.
नक्की. आणि तुमचं सांगणं नक्कीच सगळे समाज बांधव ऐकतील, सगळे आपले शिवप्रेमी सर्व माणसं ऐकतील. या गडावरती फक्त महाराष्ट्रातूनच लोक येतात असं नाही, तर पूर्ण भारतामधून लोक येतात, विदेशामधून सुद्धा या गडाला भेट देतात. आणि या ठिकाणी राजांचे पाय पडलेले आहेत, त्या ठिकाणी आपल्याला येण्याचं भाग्य मिळतंय, त्यामुळं हे संवर्धन करणं आपली गरज आहे. तर तुम्हाला सांगतो भावांनो, ताई धन्यवाद बरं का, धन्यवाद धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तर भावांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तोप, त्याच्यानंतर सगळं काही आपण आता पूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. हे जी डागडुजी सुद्धा चालू आहे, तुम्ही जर बघत असाल तर हे जे सगळं आता पांढरं दिसतंय हे चुना, त्यानंतर काव, त्याच्यानंतर उडीद डाळ, हे सगळं जसं पुरातन होतं गुळपाणी, फक्त शिसं नाही याच्यामध्ये, शिसं पण असतं. हे सगळं वापरून या ठिकाणी ही सगळं काही डागडुजी चालू आहे. नक्कीच परिवर्तन खूप झालेलं आहे. आणि हे जसं आपण मंदिर आपले सांभाळतो त्याच पद्धतीमध्ये स्वच्छता आणि हे गडसुद्धा त्याचप्रमाणे राखले गेले पाहिजे. कारण की आपण पाहत असाल तर काही दिवस हे मान्यच करावं लागेल की जरा थोडी आपलं सर्वांचं दुर्लक्ष झालं, त्यामुळं हा छत्रपती शिवाजी महाराजच्या काळातला हा दरवाजा, हत्ती त्याला धडक देऊ नये म्हणून असे काटे वगैरे सगळं, आता हे नवीन दरवाजा आहे, त्याची प्रतिकृती ही केलेली आहे. पण आता हा खालून बघितला असेल तर थोडा सडलेला दिसतोय, खूप वर्षापासूनचा हा दरवाजा आपल्याला दिसतोय. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. मी जे सांगितलं त्याबद्दल तुमचं मत काय, कारण की कचरा हा गडावरती कुठल्या करू नये हा मुद्दा होता, तर तुमचं मत काय यावरती आपण नक्की सांगायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम, जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.